नमस्कार महिला भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर महिला भगिनींनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे 32, ज्यामध्ये आपण महिला व बाल विकास विभाग भरती 2024 परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे व अतिसंभव प्रश्न आपण रेग्युलरली आपल्या सिरीजमार्फत आपण विषयाने आहे कव्हर करत आहोत. जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये आपण मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, ICDSचे तांत्रिकी प्रश्न व त्यासोबतच गणित व बुद्धिमत्ताचे अतिशय महत्त्वपूर्ण टॉपिकवर प्रश्न सोडवलेली आहे, ज्यामध्ये आपण बऱ्याच प्रमाणात शॉर्ट ट्रिकचा देखील वापर केलेला आहे. जर तुम्हाला या परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवायचे असतील तर आपले व्हिडिओ हे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण का आपण त्यामध्ये परिपूर्ण तुमचा जो TCS पॅटर्नचा जो अभ्यासक्रम आहे तो अनुसरून आपण यामध्ये सर्व काही कव्हर करत आहोत. त्यासोबतच हे जे प्रश्न आहेत तुम्हाला परीक्षेमध्ये येण्याचे देखील दाट संभाव्यता दर्शवतात, त्यामुळे प्रत्येक प्रश्न हा कोणत्या पद्धतीचा सोडवावा असतो किंवा कोणत्या पद्धतीने त्याला सोडवायचं असतं हे संपूर्ण काही आपण या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करून समजून घेणार आहोत. तर तुम्ही मुख्य सेविका परीक्षेची तयारी करत असाल तर आपले रेग्युलर व्हिडिओ पाहत चला आणि रेग्युलर व्हिडिओच्या अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच्या लगेच सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पाहू आपण आजच्या या भाग 32 मधील गणित व बुद्धिमत्ता आधारित यावर काय आपण महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला महिला भगिनींनो प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला. तर थोडक्यामध्ये प्रश्न पहिला असा आहे की 8 बरोबर SP जशास 17 UR, तर तसेच जे की 22 TX बरोबर क्वेश्चन मार्क, तर प्रश्नचिन्हाची जागा भरा. तर जो प्रश्न क्वेश्चन मार्क आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे त्या ठिकाणी जे आहे आपल्याला योग्य ते ऑप्शनमधून उत्तर निवडायचं आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये परीक्षेत पाहायला मिळणारे असतील, कारण का हे जे आहे कोडिंग, डिकोडिंग, लॉजिकल रिझनिंगचे क्वेश्चन्स तुम्हाला हमखासच परीक्षेत प्रश्न असणार म्हणजे असणारच आहेत. आणि आपल्याला परीक्षेमध्ये गणित व बुद्धिमत्तावर देखील परीक्षेत भरपूर प्रश्न पाहायला मिळणार असतील, ज्यासाठी तुम्हाला परीक्षेमध्ये 20 प्रश्न जे की तब्बल 40 गुणासाठी असणारे आहेत. 20 प्रश्न 40 गुणासाठी असणार आहे, जे की एक महत्त्वपूर्ण पोर्शन आहे तुमच्या सिलेबसमधून. कारण का आपल्याला मराठी व्याकरण पाहिलं तर 10 प्रश्न आहेत फक्त, इंग्लिश ग्रॅमरचे 10 आहेत, परंतु गणित व बुद्धिमत्ताला त्यांनी सर्वाधिक जो की भर या ठिकाणी दिलेला आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न सोडवता वेळी आपल्याला सर्वात प्रथम एक लक्षात ठेवायचं की आपल्याला जो अल्फाबेटिकल वर्ड्स आहेत, इंग्रजी मूळ अक्षर आहेत, ते आपल्याला तोंडपाठ असणं आवश्यक आहे. तर तुम्हाला त्या ठिकाणी जो रफ कामासाठी दिला जाणारा कागद असतो त्यावर जर गणित व बुद्धिमत्ताचा सेक्शन सुरू केला असेल तुम्ही तर सर्वात प्रथम तुम्हाला एक लक्षात ठेवून घ्यायचं आहे, या प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी अल्फाबेटिकल A to Z पर्यंत त्या रफ कागदावर लिहून घ्यायचं आहे, कारण का यावरूनच ह्या प्रकारचे प्रश्न जे आहे जे की सोडवता येतात. मी लास्ट टाइम तुम्हाला 2 व्हिडिओपासून सांगत आहे, जेव्हा कधी आपली सिरीज स्टार्ट झाली तेव्हापासून सांगताय की A to Z पर्यंत तुम्हाला अल्फाबेटिकल वर्ड माहिती असणं हे अतिशय कंपल्सरी आहे, कारण कारण का परीक्षेमध्ये तुम्हाला या प्रकारचे प्रश्न फिक्स येणारच आणि हे प्रश्न आल्यामुळे तुम्हाला हा सोडवा करणं अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये सुरुवातीला पहिल्या दोन जो की सहसंबंध आहे तो आपल्याला ओळखून घ्यायचा असतो, त्यानंतर पुढचा आपला सहसंबंध जो आहे की ऑटोमॅटिक सापडणारा असतो. तर यामध्ये 8 आणि SP चा काय सहसंबंध आहे तो आपण यावर कागदावर आपल्या रफवर आपण मांडणी करून घेऊ, त्यानंतर आपण याला फटाफट 1 मिनिटामध्ये सोडवू. तर यामध्ये 8 जसं S आणि P आहे, त्यानंतर 17 आणि UR आहे. तर याचा सहसंबंध बघा, जसं की 8च्या आपण 2 केला तर 8 2 16 होतात, परंतु 17 दिला आपल्याला, त्यामुळे प्लस आपण 1 केलं तर या ठिकाणी आपला 17 हे मिळणार असेल. तर आता ही आपल्याला संख्या या ठिकाणी मिळाली, परंतु जे वर्ड आहे त्या ठिकाणी शब्दमाला हे देखील जुळणं या ठिकाणी तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण का ऑप्शनमध्ये संपूर्ण काही या ठिकाणी आपल्याला शब्दांचा देखील जोडवा या ठिकाणी दिलेला आहे. तर यामध्ये S आणि P मधला, S आणि P आणि U आणि R मधला काय सहसंबंध आहे तो आपल्याला शोधावा लागणार असेल. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला S आणि U, तर S आणि U मध्ये काय फरक आहे तो आपल्याला या ठिकाणी शोधावा लागणार असेल. तर S नंतर U किती नंबरला आहे, तर S या ठिकाणी आहे, S च्या नंतर जे की दुसऱ्या क्रमांकावर U आहे, तर यामध्ये प्लस 2चा या ठिकाणी झालेला आहे, म्हणजे की प्लस 2 आहे, S आणि U मध्ये प्लस 2चा वाढीव आहे. त्यानंतरचा P आणि R मध्ये कोणता फरक आहे या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे. तर P आणि R मध्ये यामध्ये देखील 2चाच फरक आहे, तर P आणि R मध्ये 2चाच फरक या ठिकाणी दिलेला आहे. तर याच प्रकारे आता समोर आपल्याला शोधायची संख्या दिलेली आहे 22 TX, तर क्वेश्चन मार्कच्या जागी तर हाच फॉर्म्युला आपल्याला जो की समोरच्या आपल्या गणितामध्ये या ठिकाणी सोडवायचा आहे. तर आपण 22 केला आहे, तर 22 गुणिले 2 प्लस 1 केल्यास 22 दोन्ही 44, 44 प्लस 1 45 आहे, 45 आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. परंतु हे झालं आपल्याला आता हे संख्येचं शोधलं आपण, त्यानंतर वर्डचं देखील म्हणजे शब्द आहेत त्याचा देखील आपल्याला सहसंबंध या ठिकाणी शोधायचा असतो. तर यामध्ये 2 2चाच फरक या ठिकाणी दिलेला आहे आपल्याला, त्यामुळे टी आणि एक्स मध्ये आपण 2 2 ॲड करूनच वर्ड जे की पुढची संख्या आपल्याला शोधावी लागणारी आहे. तर टी मध्ये आपण समजा 2 वर्ड्स ॲड केले तर टी मध्ये 2 वर्ड केल्यास यू आणि व्ही म्हणजे की या ठिकाणी व्ही येणार असेल, आणि एक्स प्लस मध्ये 2 ॲड केल्यास तर एक्स मध्ये आपल्याला 2 ॲड केल्यास काय मिळणार असेल एक्स मध्ये जे की झेड, म्हणजेच की या ठिकाणी 45 व्ही झेड हे आपलं या ठिकाणी ऑप्शन असायला पाहिजे, जे की आपण या ठिकाणी पाहू शकतो क मध्ये आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे, जे की बरोबर उत्तर या ठिकाणी क हे होणार असेल. थोडक्यामध्ये तुम्हाला या प्रकारच्या पद्धतीचा वापर करून अशा प्रकारचे प्रश्न सोडवावे लागणारे असतील परीक्षेमध्ये, आणि तुम्हाला हे प्रश्न भरपूर वारंवार पाहायला मिळणार असतील. फक्त हे जे आहे थोडक्यामध्ये याला थोडक्यात आता मी या ठिकाणी फक्त एकच दिलेला आहे सहसंबंध, तुम्हाला त्या ठिकाणी 2 सहसंबंध असतात, 3 असतात, जेणेकरून त्याची लांबणी मोठी होणारी असेल. त्यामुळे फक्त आपल्याला पहिल्या 2 सहसंबंधमधला जे आहे फक्त फरक ओळखायचा आहे, त्यानंतर आपल्याला पुढचा जे की उत्तर ऑटोमॅटिकली त्याचं काढता येत असतं. त्यानंतर पाहू आपला प्रश्न क्रमांक 2, जो की प्रश्न दुसरा असा आहे.
प्रश्न दुसरा असा आहे महिला भगिनींनो की एचा पगार हा बी पेक्षा 20% कमी आहे, तर बीचा पगार ए पेक्षा किती टक्क्याने जास्त आहे? तर या ठिकाणी जे आपलं काय म्हटलं आहे की बीचा पगार ए पेक्षा किती टक्क्याने जास्त आहे, तर बीचा पगार, तर या ठिकाणी आपल्याला बीचा पगार हा काढायचा आहे. तर बीचा पगार, तर या प्रकारची गणितीय प्रश्न जे आहे थोडक्यामध्ये आपल्याला मांडणीनुसार काढायची असतात. त्यामुळे आपल्याला यासाठी देखील एक आपल्याकडे ट्रिक आहे, त्यामुळे आपण हे प्रश्न हे देखील आपण अतिशय क्विक गतीने आपण सोडवू शकतो. तर यासाठी आपल्याला जे आहे सर्वप्रथम जो तुम्हाला कच्च्या कामासाठी दिलेला कागद आहे तो तुम्हाला सुरुवातीला तुमच्यासमोर ठेवून घ्यायचा आहे. त्यावर सर्वप्रथम हा प्रश्न व्यवस्थित मांडून घ्यायचा आहे की आपल्याला कशासाठी काय करायचं आहे. तर या ठिकाणी एचा पगार बी पेक्षा 20% कमी आहे, तर एचा पगार काय म्हटलं या ठिकाणी बी पेक्षा 20% कमी आहे, म्हणून क्वेश्चन नंबर 2, तर बीचा पगार किती आहे, मग आपण आता बीचा पगार काढू आपण. तर बीचा पगार आपण जे आहे या ठिकाणी एक्स मानू. बीचा पगार आपल्याला माहिती नाही, पण त्यामुळे आपण या ठिकाणी बीचा पगार हा एक्स मानलेला आहे, किंवा बीचा पगार आपण डायरेक्टली 100%च मानू, बीचा पगार हा 100% मानू. त्यानंतर एचा पगार किती आहे या ठिकाणी, तर एचा पगार हा 20% कमी आहे. एचा पगार जे आहे जे की 20% या ठिकाणी कमी आहे, म्हणजेच की 80% हा एचा पगार होणारा असेल, म्हणजे की 20% या ठिकाणी कमी आहे ना, या ठिकाणी त्यांनी मेन्शन देखील केलेलं आहे. तर 20% या ठिकाणी कमी दिलेलं आहे. तर बीचा पगार जो की पेक्षा किती टक्क्याने जास्त आहे, तर बीचा पगार आपल्याला जास्त पगार या ठिकाणी आता काढायचा आहे समोर. आता ए बरोबर आपण या ठिकाणी 80 मायनस 100 करू, तर बी बरोबर जे की 100 मायनस एक्स करू, कारण का आपल्याला माहिती नाही ना जे की जास्त किती जास्त आहे हे माहिती नाही. तर याची आपल्याला आता नंतर एक्सनुसार आपल्याला या ठिकाणी व्हॅल्यू काढून घ्यायची आहे समोर डायरेक्टली, कारण का आपण जास्त आणि कमी या दोन्हीचे प्रमाण या ठिकाणी आपण काढलेलं आहे. त्यामुळे 100 100 येणार असेल, 100 गुणिले 100 आणि डिवायडरमध्ये काय येणार असेल तर 80 येणार असेल. म्हणजेच की या ठिकाणी जर समजा आपण याची काटाछाटी केली तर 128 वर्ड, तर या ठिकाणी 125 जे की येणार असेल. म्हणजेच की हे फक्त एक्सची व्हॅल्यू झाली जे आपल्याला बी साठी या ठिकाणी दिलेलं होतं, तर एक्सची व्हॅल्यू झाली 125 जे की बी साठीच होतं. तर समोर आपल्याला याची किमती अजून ठेवून घ्यायच्या आहेत ज्यामध्ये तर बी बरोबर या ठिकाणी 125 मायनस 100 केल्यास जे की 25 हे आपलं फायनल उत्तर येणार असेल, म्हणजेच की 25% जे की आपल्याला ऑप्शन नंबर अ मध्ये या ठिकाणी पाहायला मिळणारा असेल. तर बीचा पगार हा ए पेक्षा थोडक्यामध्ये 25% जास्त येणारा असेल. तर या प्रकारे तुम्हाला अशा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी सोडावा करावा लागणारा असेल. तर तुम्हाला हे प्रश्न समजत नसेल तर आपला व्हिडिओ थोडा स्लो स्पीडने करून घ्या आणि परत हा क्वेश्चन समजून घ्या, कारण का हे प्रश्न समजणं तुम्हाला अतिशय महत्त्वाचं आहे. या प्रकारचे प्रश्न वारंवार तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. फक्त सोडवत्या वेळेस कोणता पगार जास्त आहे किंवा कोणती संख्या जास्त आहे, कोणती संख्या कमी आहे कितीचा फरक दाखवलेला आहे आणि कितीचा फरक काढायला सांगितलेला आहे हे आपल्याला कळणं अतिशय महत्त्वाचं आहे. जो कोणताही फरक जास्त असेल किंवा कमी असेल काढायला सांगितलेला असेल आपल्याला त्यामधून, तर त्याची व्हॅल्यू आपण एक्स धरू कधीशाही, कारण का आपल्याला त्या ठिकाणी त्याची व्हॅल्यू माहिती नसते. त्यामुळे जे आपण एक्स व्हॅल्यू धरून आपण समोर त्याची जी आहे प्रोसेस करायची असते. त्यानंतर पाहू आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक 3च आहे. पुढचा प्रश्न देखील अतिशय सोपाच आहे तुम्हाला. 400 रुपयाची वस्तू 20% नफ्याने विकली तर त्या वस्तूची विक्री किंमत किती? तर त्या वस्तूची आपल्याला विक्री किंमत या ठिकाणी काढायला सांगितलेली आहे. तर 400 रुपयाची वस्तू आहे, 20% नफ्याने विकली आहे. तर सुरुवातीला आपल्याला या प्रश्नामध्ये काय करावं लागणार असेल, तर या प्रश्नामध्ये आपल्याला सुरुवातीला जे आहे जे की नफा सुरुवातीला काढावा लागणार असेल, त्यानंतर त्या वस्तूची जे की विक्री किंमत ऑटोमॅटिकली आपल्याला मिळणारी असेल. तर परत आपल्याला रफ कागद आपल्याला यूज करावा लागणार आहे. तर आपल्याला सुरुवातीला काय काढून घ्यायचं आहे, तर सुरुवातीला आपल्याला नफा या ठिकाणी काढून घ्यावा लागणार असेल. तर 100 रुपयाची वस्तू आहे जी की कितीची आहे, तर 100 रुपयाची वस्तू आहे. त्यानंतर जे की नफा किती म्हटला आहे, 20% नफ्याने विकलेली आहे. तर 20% नफ्याने विकलेली आहे, तर शेकड्याला शेकडा आपल्याला खाली घ्यावा लागणार असेल. तर शून्याला शून्य कट करू आपण, त्यानंतर ह्या शून्याला हे शून्य कट करू, त्यामुळे हे डिवायडर झालं. तर 40 दोन्ही 80, म्हणजेच की नफा या ठिकाणी किती झाला आहे, 80 रुपये आपला या ठिकाणी नफा झालेला आहे. तर समोर काय म्हटलेलं आहे, तर त्या वस्तूची विक्री किंमत किती, तर विक्री किंमत फायनलची किती असणार असेल, तर आपल्याला समोर जे काही आपलं विक्री जे की विक्री किमतीचं सूत्र जे आहे ते आपल्याला या ठिकाणी घ्यावं लागणार असेल. तर विक्री किमतीचं सूत्र काय आहे, तर खरेदी किंमत प्लस जे की नफा, खरेदी किंमत प्लस नफा हे जे आहे याचं सूत्र आहे. आणि सूत्र तुम्हाला लक्षात असणं आवश्यक आहे. सूत्रासाठी आपली जी ई-बुक्स आहे ती तुम्ही मिळवून घ्या. आपल्या ई-बुक्समध्ये सर्व तुम्हाला कव्हर करून दिलेलं आहे. ऑलरेडी मी तुम्हाला लास्ट 2 व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे इन डेप्थमध्ये. त्यामुळे ज्यांनी कोणी महिला भगिनी घेतलं नसेल तर मिळवून घ्या. जर तुम्हाला या परीक्षेमध्ये चांगले गुण आणि जर चांगल्या प्रकारे तयारी करायची असेल तर अजूनही संधी तुमच्याकडे उपलब्ध आहे. तर खरेदी किंमत या ठिकाणी किती आहे, तर खरेदी किंमत जी आहे 400 रुपये आहे आणि प्लस नफा किती झाला आपल्याला 80 रुपये झाला आहे. म्हणजेच की 480 रुपये त्या वस्तूची थोडक्यामध्ये किंमत जे की विक्री किंमत होणारी असेल त्या वस्तूची 480, जे की आपल्याला ऑप्शन नंबर ए मध्ये पाहायला मिळणारे असेल. थोडक्यामध्ये या प्रकारे तुम्ही अशा प्रकारची प्रश्नांची उत्तरे अतिशय क्विक पद्धतीने कमी वेळेमध्ये जे की सोडवू शकता. फक्त आपला प्रश्न समजून घेणं, डोकं शांत ठेवून त्या प्रश्न काय म्हणत आहे ते जर आपल्याला कळालं तर आपल्याला सूत्र माहिती असतील तर आपण फटाफट एका मिनिटामध्ये त्या प्रश्नांची उत्तरे आपण क्विक पद्धतीने शोधू शकतो.
ज्या कोणी महिला भगिनींनी अजूनही आपला महिला व बाल विकास विभाग भरती 2024च्या परिपूर्ण तयारीसाठी आपला क्रॅश कोर्स घेतला नसेल तर त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाचा 100% अभ्यासक्रम मिळणार आहे, जो की परिपूर्ण TCS pattern आधारित. आणि जर तुम्ही आपला हा क्रॅश कोर्स घेतला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही एक्सपेन्सिव्ह बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला 2000 ते 3000 रुपये घालून कोणतेही कोर्सेस घेण्याची गरज नाही. सर्व काही तुमची 100% तयारी यामध्ये होऊन जाणार असेल. यामध्ये तुम्हाला सरावासाठी टेस्ट सिरीज प्लस वाचण्यासाठी ई बुक देखील प्रोव्हाइड केले जाणार आहे, जे की परिपूर्ण TCSच्या अभ्यासक्रमावर आधारित आहेत, ज्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार व त्यासोबतच संगणकीय ज्ञान हे संपूर्ण काही तुम्हाला अभ्यासक्रमावर आधारित विषय त्यामध्ये कव्हर करून दिले जाणार असतील. त्याद्वारे तुमचा 100% अभ्यासक्रम कव्हर होईल, ज्यामध्ये तुम्हाला चांगले गुण परीक्षेमध्ये 100% येतील. यामध्ये तुम्हाला तसेच TCSचे जेवढे काही अतिसंभव प्रश्न आहेत, जे की मागील एक्झाममध्ये विचारले गेलेली व पुढील एक्झाममध्ये रिपीट होऊ शकतात, ते देखील यामध्ये सरावासाठी तुम्हाला प्रश्न आहेत. त्यासोबत एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार, त्यासोबत संगणकीय ज्ञान याचे तुम्हाला नोट्स प्लस सरावासाठी प्रश्नसंच देखील यामध्ये इन्क्लूड करून देण्यात आला आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यासोबतच 100 प्रश्न आणि 200 गुणाची तुमची सर्व काही तयारी एकाच ठिकाणी होऊन जाणारी असेल. त्यामुळे जर तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करायची असेल कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमच्यासाठी आपला हा क्रॅश कोर्स अतिशय महत्त्वाचा असणार असेल. त्यामुळे तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून हे सर्व काही स्टडी मटेरियल मिळवून घ्या. आज व या क्षणापासून चांगल्या व उत्तम तयारीला लागा. जर तुम्ही याची तयारी केला तर तुम्हाला कशाचीही आवश्यकता लागणार नाही. तर ज्या कोणी महिला भगिनी आपल्या सिरियस असतील त्यांना ही एक्झाम क्रॅक करायची आहे, त्यांनी आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही लगेचच्या लगेच व्हॉट्सअपवरती हे स्टडी मटेरियल मिळवून घेऊ शकता. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून इन्स्टंटली तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार असेल. खरेदीसाठी नक्की कॉन्टॅक्ट करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
महिला भगिनीने अजूनही आपलं ICDSसाठी असलेलं तांत्रिकी अतांत्रिकी दोन्ही जर घेतलं नसेल तर लगेच आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून मिळवून घ्या. अतिशय इम्पॉर्टंट आहे सर्व तुमच्या एक्झाम दृष्टिकोनातून. आपण त्यामध्ये सर्व काही A to Z अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे, जे की तुम्हाला मार्केटमधल्या कोणत्याही बुक्सपेक्षा हे 100% 100% फायदेशीर असणार असेल. त्यामुळे लगेच सेलरशी कॉन्टॅक्ट करा. जर परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवायचे असतील, यश मिळवायचं असेल तर आपलं स्टडी मटेरियल तुम्ही नक्की रेफर करू शकता. त्यानंतरचा आपण पुढील प्रश्न पाहू, जे की प्रश्न चौथा असा आहे. पुढचा प्रश्न चौथा काय म्हणतो पाहून घ्या. 25 किलो 400 ग्रॅम धान्य 4 पिशव्यात सारखे भरले तर प्रत्येक पिशवीत किती धान्य मावेल? तर एक प्रत्येक पिशवीमध्ये जे आहे किती धान्य जे की मावणार असेल, एकूण धान्य आपल्या या ठिकाणी सांगायचं आहे. तर सुरुवातीला जे आहे आपल्याला काय म्हटलेलं आहे, 25 किलो 400 ग्रॅम धान्य. तर आपल्याला सुरुवातीला हे धान्य जे आहे किलोमधून सरसकट आपल्याला ग्रॅममध्ये याला कन्वर्ट करून घ्यावं लागणार असेल. क्वेश्चन नंबर आपला 4 आहे. तर 25 किलो आहे, 25 किलो 400 ग्रॅम, 25 किलो 400 ग्रॅमचा आपण डायरेक्टली सरसकट याला ग्रॅममध्ये कन्वर्ट केल्यास किती धान्य होणार असेल तर ते आहे 2500 400 ग्रॅम. 2500 400 ग्रॅम एवढे जे आहे या ठिकाणी 25,400 ग्रॅम या ठिकाणी याचं होणार असेल. तर 25,400 ग्रॅम हे आपल्याला डायरेक्टली याचं आपण किलोचं ग्रॅममध्ये कन्वर्ट केलेलं आहे. त्यानंतर समोर काय म्हटलेलं आहे त्यांनी की 4 पिशव्यात सारखे भरले, तर 4 पिशव्यामध्ये सारखे भरल्यास किती होणार असेल, तर एका पिशवीचा आपण डिवायडर करून त्याला जे आपण 4 पिशवीमध्ये कन्वर्ट करणार आहोत. तर एका पिशवीचा आपण डिवायडर जर या ठिकाणी केला तर आपल्याला ती संख्या बसणार नाही, म्हणून डायरेक्टली आपल्याला 25,400 ग्रॅम डिवाइड बाय 4, कारण का एकाची आपल्याला काढायचं असल्यामुळे आपल्याला चारीचे या ठिकाणी डिवायडर घ्यावा लागणार असेल. म्हणजे थोडक्यामध्ये आपण याचा भागाकार करून घेऊ. तर 25,400 ग्रॅम भागिले 4 जर आपण केल्यास जे की 0 0 5 24 6 24, तर या ठिकाणी जे आहे याची जी व्हॅल्युएशन येणारी असेल ती असेल 6,350 किलोग्रॅम. एवढं जे आहे थोडक्यामध्ये याची जे आहे या ठिकाणी धान्य जे की मावणारे असेल. ऑप्शन नंबर अ या ठिकाणी याचं जे आहे उत्तर होणार असेल, कारण का याला आपण किलोमधून डायरेक्टली सर्व काही ग्रॅममध्ये आपण करून घेतलं, त्यानंतर त्याचा भागाकार केल्यानंतर जे की प्रत्येक पिशवीमध्ये किती धान्य मावेल याचा आपण जे काही किलोग्रॅममध्ये काढून घेतलेलं आहे. ऑप्शन नंबर अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न पाचवा असा आहे, खालील सामग्रीचा बहुलक काढा. तर हा तर अगदी आणि अगदी सोपा प्रश्न आहे. तर या ठिकाणी आपल्याला काय म्हटलं आहे की बहुलक काढायचा आहे, बहुलक. तर बहुलक म्हणजे काय, तर बहुलक म्हणजे असा शब्द की ज्या शब्दाची वारंवार सर्वाधिक पुनरावृत्ती झालेली आहे, ती सर्वाधिक वेळेस येणारी संख्या म्हणजेच त्याला बहुलक असं म्हणतात. तर आपल्याला खाली काही संख्या जी आपल्याला सिरीज दिलेली आहे आणि त्यामध्ये जे की बहुलक म्हणजे की एखादी संख्या सर्वाधिक वेळेस आलेली आहे ती संख्या आपल्याला या ठिकाणी जे की शोधायची आहे. तर कोणती संख्या आहे यामध्ये सर्वाधिक बहुलक झालेली म्हणजे की सर्वाधिक विचारली गेलेली, तर ती आता ऑप्शन्समध्ये निवडायची आहे. तर कोणती आहे, 15 आहे, 14 आहे, 19 आहे. तर यामध्ये पाहू शकता तुम्ही 14 15 किती वेळेस आलेला आहे या ठिकाणी, 1 2 3 4 वेळेस, हे 4 वेळेस 15 आलेला आहे. त्यानंतर 14 किती वेळेस आलेला आहे, तर 1 2 3 वेळेस फक्त 14 आलेला आहे. त्यानंतर 19 किती वेळेस आलेला आहे, तर 1 वेळेस आलेला आहे आणि फक्त 2 वेळेस आलेला आहे. त्यानंतर 16 तर फक्त एकच वेळेस या ठिकाणी दर्शवलेलं आहे. त्यानंतर 18 देखील एकच वेळेस या ठिकाणी आलेला आहे, 17 देखील एकच वेळेला आहे आणि 20 देखील एकच वेळेस आलेलं आहे. त्यामुळे जे याचं जे उत्तर होणार असेल ते आहे ऑप्शन नंबर ब म्हणजेच की 15. तर 15 ही जी संख्या आहे जी की सर्वाधिक पद्धतीने बहुलक पद्धतीने आलेला आहे आणि ही जी आहे बहुलक संख्या आहे म्हणजे की सर्वाधिक वेळेस आलेली. ऑप्शन नंबर ब या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर तुम्ही अशा प्रश्नाची तुम्ही भरपूर जर प्रॅक्टिस केला तर तुम्हाला हे प्रश्न अतिशय इझी पद्धतीने तुम्हाला परीक्षेमध्ये कमी वेळेमध्ये लवकरात लवकर सोडावा करता येणारी असतील. त्यासाठी आपले टेस्ट तुम्ही नक्की रेफर करा, त्यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिस दिलेली आहे. तर नोट्समध्ये सर्व थेरॉटिकल ही माहिती तुम्हाला इन्क्लूड करून दिलेली आहे. दोन्ही फायदेशीर आहे तुम्हाला तुमच्या तयारीसाठी, दोन्हीचा तुम्ही नक्की वापर करा. त्यानंतर प्रश्न सहावा आपला, संजूकडे 100 रुपयाची एक नोट 20 रुपयाचे 3 नोटा आणि 50 रुपयाची 20 नाणी आहेत, तर संजूकडे एकूण किती रुपये आहेत? तर किती रुपये आहेत संजूकडे एकूण हे आपल्याला सांगायचं आहे. तर या ठिकाणी पाहून घ्या प्रश्न कसा आहे. तर प्रश्न अतिशय इझी आहे, जो की प्रश्न क्रमांक आपला क्वेश्चन 6वा असा आहे. संजूकडे किती आहेत म्हटलं आहे, संजूकडे 100 रुपयाचे किती आहे? तर 100 रुपयाचे एकूण एक नोट, 100 रुपयाची फक्त एक नोट आहे संजूकडे, एक नोट म्हणजेच की फक्त 100 रुपये आहे संजूकडे. त्यानंतर काय म्हटलेलं आहे, 20 रुपयाचे 3 नोटा, तर 20 रुपयाचे या ठिकाणी 3 नोटा म्हणजेच की थोडक्यात आपण 20 त्रिक 60 रुपये, हे याच्याकडे किती झाले, 60 रुपये झाले. त्यानंतर 5 रुपयाचे 20 नाणी, तर 5 गुणिले 20 जे की विसापाच्या या ठिकाणी किती होणार असतील, विसापाच्या 100, हे 100 रुपये झाले. तर समोर काय म्हटलं आहे की संजूकडे एकूण किती रुपये आहेत, या सर्वांची आपल्याला फायनली खाली काय करून घ्यायचे तर बेरीज, तर 100 अधिक 60 अधिक जे की 100 या ठिकाणी होणार असेल, म्हणजेच की 260 रुपये हे संजूकडे आहेत. किती आहेत, 260 रुपये, जे की ऑप्शन ब या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर होणार असेल. फक्त काही प्रश्न असे दिसायला मोठे वाटतात आकडेवारीमध्ये, पण आपण त्याचं जो सोल्युशन काढतो तेव्हा ते अतिशय सोपे आणि एकदम सहज होऊन जातात. त्यानंतरचा प्रश्न आपला सातवा असा आहे पुढील, एका गोट्यात 40% म्हशी आहेत तर एकूण प्राणी 800 असतील तर म्हशी किती, तर एकूण म्हशी किती. तर जो की आपला क्वेश्चन हा क्वेश्चन फॉर you मधला तुमच्यासाठी क्वेश्चन आहे. जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर काढता येत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, अन्यथा मी या व्हिडिओचं उद्या जे आहे सायंकाळी 10 वाजेपर्यंत आपल्या कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर स्पष्टीकरणासोबत मी पिन करून ठेवलेला असेल. तर प्रश्न पाहून घ्या, एका गोट्यात 40% म्हशी आहेत तर एकूण 800 असतील तर म्हशी किती. तर यामधले आपल्याला म्हशी संख्या आहे, म्हशीची संख्या या ठिकाणी शोधायची आहे. अ आहे 420, ब आहे 120, क आहे 320 आणि ड आहे 220. तर नक्की महिला भगिनींनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, ज्याचं उत्तर अगदी बरोबर येईल त्याला जे आहे जे की पूर्वतयारीसाठी आपली एक टेस्ट मात्र फ्रीमध्ये असणारी असेल. तर तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या ऑप्शन्स काय आहेत या ठिकाणी, जे की एका गोट्यात 40% म्हशी आहेत तर एकूण प्राणी 800 असेल तर म्हशी किती. तर ऑप्शन्स या ठिकाणी पाहिलेला असेल. आणि जर तुम्हाला आपलं सर्व काही TCS pattern आधारित A to Z सर्व स्टडी मटेरियल हवा असेल तर नक्की आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काय मिळवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक दिलेली आहे, त्यामध्ये आपण ICDS सर्व काही A to Z अभ्यासक्रमानुसार TCSची आपण सर्व माहिती कव्हर केली आहे, जी की तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून खरेखुर खूप महत्त्वाची आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन काय अपडेटसोबत. तोपर्यंत प्रॅक्टिस करा, तयारी करा, अभ्यास करत चला, कारण का परीक्षेला वेळ खूप कमी आहे. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.